नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर आता अद्वैतला तो नाश्ता खूप आवडलेला असतो, कारण कलाच्या हातचा नाश्ता पाहून अद्वैतला खूप आनंद झालेला असतो. तर आता सर्वजण नाश्ता करत असतात. अनामिका सर्वांसाठी नाश्ता देत असते. तर आता रजनीताई सोहमकडे पाहतात. सोहम मात्र शांतच असतो. तर त्यानंतर अनामिका तिथून निघून जाते. परंतु त्याचवेळी सोहम अनामिकाला आवाज देतो आणि अनामिकाकडे जात म्हणतो, अनामिका, खरंच आतापर्यंत आपल्या नात्यामध्ये जे काही घडलं आहे ते खरंच खूप चुकीचं घडलं आहे. अनामिका मात्र काहीच बोलत नाही. तर सोहम पुढे म्हणू लागतो, अनामिका, आपल्या नात्याची सुरुवात जरी चुकीची झाली असली तरीसुद्धा पुन्हा एकदा नव्याने आपण आपलं नातं सुरू करू शकतो. अनामिका सोहमकडे पाहते आणि घरातील सर्वांनाच सोहमच्या या बोलण्याचं कौतुक वाटत असतं. तर त्यानंतर सोहम अनामिकाला म्हणू लागतो की आपण आपल्या नवीन नात्याची सुरुवात करूयात का? परंतु अनामिका तिथून जात असते. सोहम तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, आज आपण कॉफी डेटवर जायचं का? तर अनामिका आश्चर्याने सोहमकडे पाहू लागते. तर अनामिकाचं आणि सोहमचं नातं बहरत जावं हे सगळ्यांनाच वाटत असतं. आता सोहमचं हे बोलणं ऐकून सर्वजण खूप खुश होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, राहुल तिथे येतो आणि सर्वांना गुड मॉर्निंग म्हणतो. तर अद्वैत राहुलला म्हणतो, राहुल अरे तुला ऑफिसला यावं लागेल. राहुल म्हणतो, हो का, चालेल मी येईन. तर दुसरीकडे कलासुद्धा नाश्ता करत असते आणि आजचा नाश्ता अद्वैतला नक्कीच आवडला असेल आणि म्हणूनच कलाही अद्वैतचा विचार करत असते आणि परत मनाशीच म्हणते, नाही नको, जेवढं आहे तेवढंच बस, दूरच राहिलेलं योग्य आहे. तर दुसरीकडे राहुल ज्यावेळी रूममध्ये येतो त्यावेळी नैना विचारते, राहुल तू कुठे गेला होतास? अरे तू रात्री खूप उशिरा आलास, तुझी वाट पाहत होते, परंतु अचानक मला झोप लागली. राहुल म्हणतो, झोप लागली ना, मग ठीक आहे. तर नैना म्हणते, राहुल मी तुला काय विचारले, तू काल कुठे गेला होतास? राहुल म्हणतो, ऑफिसमधील जे काही बारकावे असतात ते सगळ्यांसमोर सांगायचे नसतात, काही सिक्रेट असतात. असं म्हणत राहुल तिथून निघून जातो. नैना राहुलला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु राहुल काही थांबत नाही. तर राहुल ज्यावेळी बाहेर येतो त्यावेळी तो गौरवला फोन करतो. राहुल गौरवला म्हणू लागतो, गौरव आपलं काम झालं आहे. गौरव म्हणतो, ग्रेट, आज आपण भेटायचं आहे. राहुल म्हणतो की हो, मी तुला भेटण्यासाठीच येत आहे. तर दुसरीकडे अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये येतात. तर कलाही मन लावून ऑफिसचं काम करत असते. अद्वैत कलाला म्हणतो की स्वामीनाथन यांना आपलं काम खूप आवडलं आहे, ते आपल्या कामावर इम्प्रेस आहेत, तुझं काम त्यांना खरंच खूप आवडतंय, असंच काम करत राहा आणि अशाच आयडिया देत राहा, फक्त एवढंच, वेंधळेपणा करू नको. आता कला अद्वैतकडे पाहते आणि त्याचवेळी अद्वैतच्या शर्टचं बटन खाली पडतं. कला म्हणते, काहीतरी पडलंय ना खाली, मला नक्कीच वाटते की काहीतरी पडलं असावं. अद्वैत म्हणतो, काहीतरी काय, माझ्या शर्टचं बटन पडलं आहे, आता काय करायचं मी? तर आता कला अद्वैतला प्रश्न करत म्हणते की आता कोण वेंधळा आहे, मी की तू? तर अद्वैत म्हणतो, तू माझ्याशी वाद घालू नकोस. कला म्हणते, मग काय, प्रोफेशनल अद्वैत चांदेकर असेच फिरणार आहात का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी असाच फिरू शकत नाही. तू एक काम कर, मला बटन लावून दे. कला म्हणते, लावून दिलं असतं, परंतु सुई दोरा आणि बटन तरी कुठे येते? अद्वैत म्हणतो, ते मिळेल. असं म्हणत आता अद्वैत फोन करतो आणि सुई दोरा आणि बटन मागवून घेतो. तर दुसरीकडे कला ऑफिसचं काम करत असते आणि त्याचवेळी अद्वैतसाठी सुई दोरा घेऊन सदादादा तिथे येतात. तर त्यानंतर अद्वैत कलाला म्हणतो, प्लीज माझं बटन लावून देतेस का? तर कला म्हणते, हो. आता कलाही अद्वैतच्या शर्टचं बटन लावून देते आणि अद्वैत कलाकडे पाहत असतो. आता नकळतच कलाच्या हातून अद्वैतला सुई टोचते. अद्वैत म्हणतो, काय करतेस? कला म्हणते, सॉरी या, चुकून झालंय. तर त्यानंतर आता कला अद्वैतच्या शर्टचं बटन लावून देते. त्यावेळी अद्वैत आणि कला एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. तर त्याचवेळी आता अद्वैतला फोन येतो आणि म्हणूनच अद्वैत मीटिंगसाठी निघून जातो. कला अद्वैतचा विचार करू लागते आणि परत स्वतःला सावरते. तर अद्वैत मीटिंगवरून आल्यानंतर कला आणि अद्वैत पुन्हा एकदा ऑफिसचं काम सुरू करतात. आता अद्वैतनं राहुलला बोलावलेलं असतं. राहुल विचारतो, काय झाले दादा? तर अद्वैत म्हणतो की काही नवीन डील्स आली आहेत, ती जरा एकदा चेक करून घे. त्यांच्या काय ऑर्डर आहेत, डिमांड आहेत, ते सगळं काही नीट चेक कर आणि एक्सेल शीट बनव आणि आपल्या सर्व डिपार्टमेंटला कामं त्यांची त्यांची वाटून दे. राहुल म्हणतो, बरं ठीक आहे. तर कला अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर, माझ्या डिझाईन बनवून रेडी आहेत, परंतु त्यासाठी मला हिऱ्यांची साईज आणि हिऱ्यांची क्वालिटी सगळं काही बघून घ्यावं लागेल. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. तर आता मात्र राहुलला धक्काच बसतो. राहुल मनाशीच म्हणतो, हिचं आता नवीन काय, हिला एक एक चांगलं सुचत असतं, परंतु आता काही करून मला हे सगळं काही थांबवावं लागेल, नाहीतर या सगळ्यात मीच अडकेन. हिला एवढंही कळत नाही का डिझाईन तयार करायच्या आणि शांत बसायचं? पण नाही, हिला नेहमीच पुढे पुढे करायचं असतं. तर दुसरीकडे अद्वैत जया मॅडमना फोन करतो आणि म्हणू लागतो की लॉकरमधील हिरे घेऊन या. आता राहुलला काय करावं काहीच सुचत नाही, कारण आपला खोटेपणा उघड होऊ नये यासाठी राहुल विचार करत असतो आणि त्याचवेळी राहुलला गौरवचा फोन येतो. आता अद्वैत आणि कलासमोर राहुल काही गौरवचा फोन उचलू शकत नाही आणि म्हणून तो कट करतो. पुन्हा एकदा राहुलला गौरवचा फोन येतो. राहुल म्हणतो, आलोच आम्ही, खूप महत्त्वाचा फोन आहे. असं म्हणत राहुल केबिनच्या बाहेर येतो आणि त्यानंतर गौरवचा फोन उचलत म्हणतो, काय झालंय? तर गौरव म्हणतो, किती वेळ झाला, मी तुझी वाट पाहत आहे. राहुल म्हणतो, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण अद्वैतने आता ते हिरे चेक करण्यासाठी मागितले आहेत आणि समजा आता ते हिरे खोटे आहेत हे जर त्याला कळालं तर आपण रंगेहात पकडले जाऊ. राहुलचं हे बोलणं ऐकून गौरवला तर धक्का बसतो. गौरव म्हणतो, म्हणजे तुला ती हिरे द्यायचे नाही आहेत का? तुझं काम वेळेत होणार आहे की नाही? राहुल म्हणतो, होणार आहे, परंतु थोडा वेळ थांब. असं म्हणत आता गौरव राहुलला म्हणतो, मी तुझ्या फोनची वाट पाहत आहे. राहुल म्हणतो की हो, होणार आहे.
असं म्हणत आता पुढे काय करायचं याचा राहुल विचार करतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता जया मॅडम हिरे घेऊन येतात. त्यावेळी आता अद्वैत ते हिरे चेक करत असतो आणि त्यानंतर कलाला म्हणतो, यांची साईज नीट आहे का बघ आणि तुला एवढेच चालतील का? तर कला म्हणते की हो. आणि कला चेक करून घेते आणि तिला हवे असलेले हिरे अगदी परफेक्ट असतात. तर त्यानंतर अद्वैत जया मॅडमना ते हिरे पुन्हा एकदा लॉकरमध्ये ठेवायला सांगतो. जया मॅडम म्हणतात की हो ठेवते मी. तर आता अद्वैतला आठवतं की आपल्याला समुपदेशक केंद्रामध्ये जायचं आहे. अद्वैत कलाला म्हणतो आपल्याला केंद्रात जायचं आहे. कला म्हणते की हो. आता कला आणि अद्वैत कामं तिथेच ठेवतात आणि तिथून निघून जातात. आता राहुल हसू लागतो, कारण सगळं काही राहुलच्या प्लॅनप्रमाणे होत असतं. राहुलला आठवतं की आपण ते हिरे कशाप्रकारे बदलले आहेत, कारण ज्यावेळी जया मॅडम लॉकर रूममध्ये गेलेले असतात त्याचवेळी राहुल त्यांच्या मागून जातो आणि म्हणू लागतो, जया मॅडम तुम्ही तुमचा फोन चार्जिंगला लावला आहे का? तर जया मॅडम म्हणतात की हो. राहुल म्हणतो, मग तुम्हाला कोणाचा तरी फोन येत होता, बघा जरा काहीतरी अर्जंट काम असेल. जया मॅडम म्हणते की हो आलेच आम्ही. असं म्हणत जया मॅडम फोन घेण्यासाठी जातात. तोपर्यंत राहुलने इकडे पासवर्ड टाकून हिऱ्यांची अदलाबदल केलेली असते. खोट्याच्या जागी पुन्हा एकदा खरे हिरे ठेवलेले असतात. तर त्यानंतर जया मॅडम यायच्या अगोदर राहुल तिथून निघून जातो. तर इकडे अद्वैतने ते हिरे चेक केल्यानंतर खरे निघालेले असतात, परंतु पुन्हा एकदा राहुलने ते हिरे चेंज केलेले असतात आणि खऱ्याच्या जागी पुन्हा एकदा खोटे हिरे ठेवलेले असतात. आणि त्यानंतर आता राहुल गौरवला फोन करतो आणि म्हणतो, काम झालं आहे, मी आता भेटण्यासाठी येतच आहे, कारण खरे हिरे माझ्या हाती आहेत. आता हे ऐकल्यानंतर गौरवला आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे रजनी काकू आबांना विचारतात, आबा तुम्हाला चहा हवा आहे का? तर आबा आश्चर्यानेच रजनी काकूकडे पाहू लागतात आणि म्हणतात, रजनी अगं काय झालंय, तू विसरली आहेस का? तू तर मला आत्ताच चहा दिलायस आणि तुझ्या लक्षात नाही. रजनी काकू शांतच होतात. तर आबा म्हणतात, रजनी काय झालंय, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? रजनी काकू म्हणतात, नाही आबा काहीच नाही. असं म्हणून ते तिथून निघून जात असतात. परंतु आबा म्हणतात, थांब रजनी, मला माहीत आहे तुला काहीतरी बोलायचं आहे आणि तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू. तर रजनी काकू म्हणतात, आबा मला खरंच सोहमची काळजी वाटत आहे, सोहमच्या संसाराची. आज जरी सोहम अनामिकाला कॉफी डेटवर घेऊन जाण्यासाठी तयार झाला असला तरीसुद्धा मनात मात्र हुरहुर कायमच आहे. रात्रभर झोप लागत नाही, कारण सतत सोहमचा संसार फुलेल की नाही हाच विचार मनात येत असतो. आबा म्हणतात, काय झालंय रजनी नक्की, तुला कशाची भीती वाटते? आणि आज सोहम म्हणाला आहे ना की तो तिला कॉफी डेटवर घेऊन जात आहे. तर रजनी काकू म्हणतात की हो ते तर झालंय सगळं काही, मनाचे समाधान तर झालंय, परंतु भीती तर आहेच ना. आबा विचारतात, तुला कशाची भीती वाटते रजनी? रजनी काकू म्हणतात, शाप, आपल्या घराण्याला असलेल्या शापाबद्दल. आता हे ऐकून आबांनाही धक्का बसतो. तर आबा म्हणू लागतात, रजनी अगं तू काळजी करू नकोस, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपल्या घरावर कोणतंही संकट आलं तरी आपल्याला घाबरून जायची काहीच गरज नाही आहे, कारण कितीही मोठं संकट असलं तरी आपल्या घरावर देवी आईची कृपा आहे, आपल्या घरात देवी आईचा वास आहे, अंबाबाईचा वास आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. रजनी काकू म्हणतात, हो आबा, मला माहीत आहे. तर आबा म्हणतात, रजनी, मग यापुढे सोहमची काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आता आबांच्या या शब्दांमुळेच रजनी काकूंना खूप मोठा आधार मिळालेला असतो, त्यांना खूप शांत वाटतं. तर त्यानंतर रजनी काकू तिथून निघून जातात. तर आबा देवी आईचे आभार मानत म्हणतात, आई अंबाबाई, तुझ्या कृपेने ह्या घरामध्ये कायमच आनंदाचं वातावरण असू देत, माझ्या सर्व मुलांचे संसार अगदी फुलासारखे फुलून देत आणि तुझा वास या घरात कायम असू देत, असं म्हणत आबा आई अंबाबाईला साकडं घालू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कला आणि अद्वैत समुपदेशक केंद्रामध्ये दिलीप सरांना भेटण्यासाठी आलेले असतात. आता दिलीप सर त्यांना विचारतात, तुम्ही कुठे राहता? तर अद्वैत म्हणतो, इथेच. तर ते विचारतात, इथे म्हणजे तुम्ही माझ्यासोबत राहता का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी माझ्या घरी राहतो. तर त्यानंतर ते कलाला प्रश्न विचारत म्हणतात, तुम्ही कुठे राहता? आणि नंतर स्वतःच म्हणतात, आता असं म्हणू नका की मी इथेच राहते, माझ्या बायकोला ते आवडणार नाही, असं म्हणत ते मस्करी करू लागतात. तर कला म्हणते, नाही नाही, मी यांच्या घरात राहते. तर ते म्हणू लागतात, यांच्या घरात म्हणजे तुम्ही एकाच घरात राहता? असं म्हणत ते विचार करू लागतात. आता त्यांच्या ह्या बोलण्यामुळे कला अद्वैतला काहीच कळत नसतं. आता ते म्हणू लागतात, तुमच्या लग्नानंतर प्रत्येक क्षण तुम्हाला आठवायचे आहेत. तर आता कला आणि अद्वैत आठवू लागतात. तर अद्वैतला आठवतं की त्याने कलाला सांगितलेलं असतं, खबरदार या घरामध्ये पाऊल ठेवशील तर. तर कलाला आठवतं की अद्वैत तिच्यावर ओरडलेला असतो आणि त्यावेळी कला ही अद्वैतला म्हणालेली असते, तू माझ्यावर हक्क गाजवू शकत नाही किंवा तू मला काही बोलूही शकत नाही, कारण जर तू मला बायको मानलंच नाही आहेस तर तू कुठल्या अधिकाराने मला जाब विचारतोयस? आता हे सर्व काही क्षण कला आणि अद्वैतला आठवू लागतात. तर कला म्हणू लागते, आठवलं मला, लग्न झाल्या दिवसापासून हा माणूस मला खूप त्रास द्यायचा, खूप बोलायचा, खूप बडबड असायची, प्रत्येक गोष्टीला मला तो जाब विचारायचा. तर आता अद्वैत आणि कला भांडू लागतात. त्यांचं हे प्रेमळ भांडण ऐकून ते सर म्हणू लागतात, तुम्ही जर असेच भांडत राहिलात तर मग? तर कला म्हणते, म्हणजे? तर ते म्हणतात, तुम्ही आता एक काम करायचं आहे, नव्या जोडप्याप्रमाणे वागायचं आहे, म्हणजे नवीन लग्न झाल्यानंतर नवीन जोडपं जसं वागतं तसंच तुम्हाला वागायचं आहे. तर अद्वैत आणि कला विचारतात, म्हणजे कसं? तर ते सर म्हणतात, लग्न झालेल्या क्षणापासून. असं म्हणत त्या दोघांनाही ते उभे राहायला सांगतात आणि म्हणतात, आता तुमच्या डोक्यावर अक्षता पडल्यानंतर तुम्ही दोघांनी एकमेकांना हार घालायचा आहे, घाला बघू. आता अद्वैत आणि कला एकमेकांना हार घालायची ॲक्टिंग करतात. तर त्यानंतर आता ते सर म्हणतात, आता नवऱ्याने बायकोचा हात हातात घेऊन तिला घरी घेऊन जायचं आहे. तर आता कला अद्वैतचा हात पकडते. तर ते सर म्हणतात, एक मिनिट सर, नक्की कोणी कोणाचा हात पकडायचा आहे? आता त्यावरून सुद्धा कला आणि अद्वैतचं पुन्हा एकदा भांडण चालू होतं. तर ते सर म्हणतात, स्टॅच्यू, तुम्ही जर दोघे शांत राहिलात नाही तर मी स्टॅच्यू सोडणारच नाही आहे, कारण तुमची ही भांडणं इतक्या खोलपर्यंत जात आहेत ना की मलाच काही कळत नाही आहे की काय करावं. तर त्यानंतर ते सर म्हणू लागतात, आता तुम्हाला नवीन जोडप्याप्रमाणे संसाराला सुरुवात करायची आहे. आता मात्र कला आणि अद्वैतला काहीच कळत नाही. तर कला आणि अद्वैत बाहेर आल्यानंतर विचार करतात, तर अद्वैत म्हणू लागतो, म्हणजे सोहम आणि अनामिकासारखं आपलंही नातं सुरुवातीपासून आपल्याला सुरू करावं लागेल का? तर अद्वैत म्हणतो, हो, म्हणजे आपल्याला कॉफी डेटवर जावं लागेल का? तर कला म्हणते, काय? तर अद्वैत म्हणतो की हो, मला एक वाटतंय की आपण सोहम आणि अनामिका गेलेच आहेत तर त्यांना जॉईंट होऊया. तर कला म्हणते, काही काय, त्यांना का डिस्टर्ब करायचं आपण? तर आता अद्वैत म्हणतो, बरं मग ठीक आहे, आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आता कला आणि अद्वैतच्या नात्याला नवी सुरुवात झालेली असते. नकळतपणे का होईना परंतु अद्वैत आणि कला एकमेकांचा विचार करू लागतात आणि एकमेकांमध्ये गुंतून गेलेले असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आता सोहम अद्वैतला सजेस्ट करतो आणि म्हणू लागतो, तू इथेही तुझी कॉफी डेट साजरी करू शकतोस, म्हणजे आपण खूप छान अशी लायटिंग करायची आणि खूप असं छान डेकोरेशन करायचं, म्हणजे तू आणि वहिनी तुमची कॉफी डेट एन्जॉय करू शकता. तर दुसरीकडे हे सगळं काही बोलणं रोहिणी आत्याने ऐकलेलं असतं. आता रोहिणी आत्या नैनाला म्हणतात, अद्वैत आणि कला कॉफी डेटवर जाणार आहेत, म्हणजेच ते इथेच लायटिंग करणार आहेत, डेकोरेशन करणार आहेत आणि तिथेच ते आपले कॉफी डेट सेलिब्रेट करणार आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी ते कॉफी डेट सेलिब्रेट करणार आहेत तिथे मी असणार आहे आणि त्यांची लायटिंग करून झाली की त्यानंतर वायर कट, म्हणजे होणार मोठा धमाका. आता हे ऐकल्यानंतर नैनाला खूप आनंद झालेला असतो. तर आता रोहिणी आत्यांच्या या प्लॅनमुळे कला आणि अद्वैतच्या कॉफी डेटमध्ये विघ्न येईल का, की कला आणि अद्वैतच्या नात्याची नवी सुरुवात होईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.